zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत लीलाला एजेकडून एक फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोजल हवंय आणि AJ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायचं ठरवतोय. त्यांच्या प्रपोजलचा हा सीन थेट काश्मीर येथील गुलमर्गमध्ये शूट झालाय. AJ leela आणि संपूर्ण युनिट काश्मीरला पोचलंय. पहा शूट दरम्यानचे हे खास behind the scenes.
चल रहा है. तेव्हा इकडे इकडे इथे जाऊया ना, हा डेप्थ दाखवूया ना इकडची. कॉफी कवा हॉट चॉकलेट, कॉफी कवा हॉट चॉकलेट.
काय लिहिलंय?
झटकलं. कॉफी कवा हॉट चॉकलेट.
काय मूर्खपणा हा? Now you wait and watch.
काय चाइल्डिश पण सर, ते केबल बाहेर आले खिशात टाका.
या सगळ्या शूटबद्दल वल्लरीने आपला अनुभव शेअर केलाय. आम्ही काश्मीरला गेलो होतो, तिकडे आम्ही चार दिवस शूट केलंय. आम्ही निसर्गरम्य बर्फाच्या चादर ओढलेल्या वेगवेगळ्या ठिकाणी शूट केले, जसं गुलमर्ग आणि श्रीनगर. तिकडे शूटिंग करणं इतकं सोपं नव्हतं, कारण प्रचंड थंडी होती. पण बर्फात शूट करायची मजा काही वेगळीच होती. आम्ही गुलमर्गला बर्फात AJ लीलाचा प्रपोजल सीन शूट केलाय. गुलमर्गमध्ये बर्फात साडी नेसून एक गाणं शूट केलंय, जो एक मोठा टास्क होता. मला साडीत खूप थंडी वाजत होती. मी पूर्ण वेळ कुडकुडत होते. जसा सीन कट होत होता, मला आमचं युनिट लगेच जॅकेट आणून देत होतं. AJ म्हणजेच raqesh बापटनेही मला खूप सपोर्ट केलाय. पण जेव्हा मी ते स्क्रीनवर पाहिलं, माझी उत्सुकता तेवढीच वाढली आहे. आम्ही दल लेकला शिकारामध्ये बसूनही शूट केलंय. तोही एक छान अनुभव होता. हे सगळं स्क्रीनवर बघताना प्रेक्षकांना सुद्धा एक वेगळाच अनुभव मिळणार आहे. काश्मीरला शूट करण्याचा हा अनुभव सदैव माझ्या स्मरणात राहील. तुम्ही मालिकेतला हा खास भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.